ओल्या नारळाच्या वड्या कमी खर्चात कमी साहित्यात परफेक्ट मेजरमेंटनुसार आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. एकदम कुसकुशीत म्हणजेच तोंडात टाकताच विरघळणारी ओल्या नारळाची वड्या आपण बनवायला सुरुवात करूया. वड्या बनवण्यासाठी नारळ आपण 2 फोडून घेतले आहेत. दोन्ही नारळाच्या वरचे कवच काढून साल काढून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण साल काढून बारीक तुकडे करून घेतले आहेत. नारळाच्या वरची साल काढल्यामुळे वड्यांना कलरही पांढरा शुभ्र येतो. खोबरे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घ्यायचे आहे. या पद्धतीने खोबऱ्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडे थोडे खोबरे घालून सर्व नारळ आपल्याला याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व खोबरं आपण बारीक करून घेऊया. सर्व खोबऱ्याचा आपण किस करून घेतला आहे. आता आपल्याला या कपने खोबऱ्याचा किस मोजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस भरत असताना दाबून भरायचा आहे, म्हणजे याच कपने आपण साखरही मोजून घेणार आहोत. घरातल्या कोणत्याही छोट्या मोठ्या वाटीनेही मोजून घेऊ शकता. खोबऱ्याचा किस हा हलका असतो, त्यामुळे आपण दाबून भरत आहोत. साखर वजनाला जड असते. सर्व किस आपण मोजून घेणार आहोत. या कपने 3 कप आपला खोबऱ्याचा किस भरला आहे. गॅसवरती कढई ठेवून खोबऱ्याचा किस आपण कढईमध्ये घालूया. सर्व किस आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. खोबरं आपण मिक्सरमधून बारीक करून घेतल्यामुळं त्याला ओलसरपणा असतो, त्यामुळे 5 मिनिटं खोबरं आपण बारीक गॅसवर असं परतून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर खोबरं कोरडं वाटू लागलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालूया. तूप घातल्यामुळे आतून वडी छान कुसकुशीत होते. खोबऱ्याचा किस आपल्याला कमी गॅसवरच एकसारखा परतायचा आहे. यामध्ये आपण 2 कप दूध घालूया. दूध घट्टसर किंवा साई घातली तरीही चालेल. 2 कप दुधामध्ये आपल्याला हा किस सर्व शिजवून घ्यायचा आहे. हे सर्व करत असताना कुठेही गॅस वाढवायचा नाही, नाहीतर ते कढईला लागू शकते. दूध घातल्यानंतर इकडे तिकडे न जाता सतत परतवून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये आपण वड्याचे मिश्रण काढणार आहोत त्या ताटाला आपण असे तूप लावून ठेवले आहे. आता आपले मिश्रण दुधामध्येही छान शिजले आहे, घट्टसर वाटू लागले आहे. त्यामध्ये आपल्याला 2 कप साखर घालायची आहे.
3 कप आपला खोबऱ्याचा किस होता, म्हणून आपण 2 कप साखर घातली आहे. हे साखरेचे प्रमाण हे एकदम परफेक्ट आहे. साखर घातल्यामुळे साखरेचे पाणी होऊन हे सारण आणखी पातळ होईल. तुम्ही पाहू शकता सारण आपले एकदम पातळ झाले आहे. आता हे सतत परतवून आपल्याला घट्टसर करून घ्यायचे आहे. हे लवकर होण्यासाठी गॅस आपण अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर ते कढईला चिटकू शकतं. आता साखर घातल्यानंतरही आपलं मिश्रण घट्टसर होऊ लागलं आहे. आता मिश्रणामधले साखर ही विरघळून घट्टसर मिश्रण होऊ लागले आहे. या पद्धतीने मिश्रण आपले तयार झाले पाहिजे. असे मिश्रण तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण 0.75 कप दूध पावडर घालूया. दूध पावडर कोणतीही घालू शकता. दूध पावडर घातल्यामुळे मिश्रण आणखी घट्टसर होते. दूध पावडरमध्ये सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त आपलं परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. त्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताला असे मिश्रण घट्टसर वाटू लागले की छान मिश्रण आपले तयार झाले आहे. चला तर मग तूप लावलेल्या ताटामध्ये आपण मिश्रण काढून घेऊया. सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. ताटामध्ये काढल्यानंतर पटपट मिश्रण आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पेल्याने किंवा ग्लासने अशा पद्धतीने प्लेन करून घ्यायचे आहे. पेल्यालाही आपण खालच्या बाजूने तूप लावून घेतले आहे. यावरती आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालू शकतं. आपण बदामाचे छोटे काप करून घातलेले आहेत. आता वरून पेल्याने दाबून घ्यायचे आहे. थोडं थंड होण्यासाठी आपण असंच ठेवूया. 6 ते 7 मिनिटांनी वड्या आपण कापून घेऊया. नंतर थंड झाल्यानंतर कापता येणार नाहीत. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण कट करून घ्यायचे आहेत. कापून झाल्यानंतर वड्या आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत.
आपल्या वड्या पूर्ण थंड झाल्या आहेत. आधी कट मारला होता त्याच्यावरूनच आणखी एकदा कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त आपल्या वड्या छान निघत आहेत. अशाच पद्धतीने सर्व वड्या आपण काढून घेऊया. मस्त आपल्या वड्या हातानेही सहज निघत आहेत. मस्त आपल्या छान वड्या तयार झाल्या आहेत. सगळ्या वड्या आपण अशाच पद्धतीने काढून घेऊया. एकदम मस्त कुसकुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ओल्या नारळाच्या वड्या आपल्या छान तयार झाल्या आहेत. तुम्हीही या पद्धतीने ओल्या नारळाच्या वड्या नक्की करून बघा. धन्यवाद.